Live Nation News, आपले हक्काचे व्यासपीठ.
महाराष्ट्र राज्यातील ऊसतोड कामगार नेहमीच एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी कामासाठी स्थलांतर करत असतात. त्यामुळे त्यांना रेशन मिळण्यात अडचणी येतात. या अडचणीवर मात करण्यासाठी शासनाने one nation one ration card योजना सुरू केली आहे. या योजनेमुळे स्थलांतरित कामगारांना कोणत्याही राज्यात रेशन मिळू शकते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कामगारांकडे आधार कार्ड आणि रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. रेशन कार्ड हे त्यांच्या मूळ गावी किंवा जिथे ते काम करतात तिथे बनवता येते. एकदा रेशन कार्ड बनले की ते देशभरात कोठेही वापरता येते. फेब्रुवारी 2025 मध्ये तळोदा येथील श्रीकृष्ण खांडसरी येथे काम करणाऱ्या अंबाला व अंबा तांडाजी, संभाजीनगर येथील 44 कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळाला. जिल्हा पुरवठा अधिकारी गणेश मिसाळ यांच्या टीमने 130 कुटुंबांचे सर्वेक्षण केले. ज्या कुटुंबांनी मूळ गावी रेशन घेतले नव्हते त्यांना तळोदा येथे धान्य पुरवठा करण्यात आला. One nation one ration card योजना स्थलांतरित मजुरांसाठी अत्यंत उपयोगी आहे. या योजनेमुळे त्यांना अन्न सुरक्षेची हमी मिळते आणि ते कोणत्याही अडचणीशिवाय जीवन जगू शकतात. या योजनेबद्दल अधिक माहितीसाठी आपण आपल्या जवळच्या रेशनिंग ऑफिसला भेट देऊ शकता किंवा शासनाच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या वेबसाईटला भेट देऊ शकता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.